सस्नेह निमंत्रण. समस्त शेंडे व एरंडे परिवाराच्या वतीने मंडळी आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव सूरज, कैलासवासी साधना व कैलासवासी अशोक शांताराम शेंडे, माजी आदर्श सरपंच श्री क्षेत्र कडूस तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे यांचे चिरंजीव आणि श्री व सौ भावना अभिजित शांताराम शेंडे यांचे पुतणे, राहणार कडूस शेंडेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी सावनी, कैलासवासी शंकर रंगुजी एरंडे यांची नात व श्री व सौ सुमन नारायण एरंडे यांची सुकन्या, राहणार थुगाव भावडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, सध्या राहणार राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजून एक मिनिटांनी चंद्रमा गार्डन मंगल कार्यालय, वाडा रोड, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी करण्याचे योजिले आहे. यांचा हळदी समारंभ सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत विवाहस्थळी संपन्न होईल. तेव्हा या शुभविवाह सोहळ्यास आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरांवर प्रेमाचा आशीर्वादाचा वर्षाव करावा यासाठी हे आग्रहाचं निमंत्रण. निमंत्रक श्री अभिजित शांताराम शेंडे, संस्थापक अध्यक्ष भैरवनाथ पतसंस्था कडूस तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य कडूस व सौभाग्यवती भावना अभिजित शेंडे, संचालिका विविध कार्यकारी सोसायटी कडूस तसेच संस्थापिका अभा उद्योग समूह, समस्त शेंडे परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.